स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे या व्हिडिओमध्ये. शेवटची तारीख आहे चौदा ऑगस्ट. कशाची शेवटची तारीख आहे चौदा ऑगस्ट? कशा संदर्भात माहिती आहे? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर तुम्हाला सविस्तर माहिती मिळणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला वेळच्या वेळी चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी अनिवार्य इथेही तुम्हाला दिसत आहे, परंतु चौदा दिवस बाकी आहेत. आता फक्त बाकी चौदा दिवस अशा प्रकारची टॅगलाईन आहे. आणि हे चौदा दिवस कशासाठी आहेत तर प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार पंचवीससाठी फक्त आणि फक्त चौदा दिवस बाकी आहेत. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जो शेतकऱ्यांना विमा दिला जातो, जी नुकसान भरपाई दिली जाते, यासाठी आता चौदा दिवस बाकी आहेत. चौदा ऑगस्ट शेवटची तारीख आहे पीक विमा भरण्यासाठी. आणखीन ज्यांनी पीक विमा भरलेला नाही त्यांनी पीक विमा भरून घ्यायचा आहे. चौदा ऑगस्टपर्यंत तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी देखील अवा अनिवार्य आहे. आता इथे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे. कशासाठी तर फार्मर I D कार्डसाठी देखील तुम्हाला नोंदणी करायची आहे पीक विमा दोन हजार पंचवीससाठी. सोबतच इथून पुढे सर्व कृषीच्या योजनांसाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D सरकारने अनिवार्य केलेला आहे, म्हणजेच बंधनकारक केलेलं आहे, तर काढून घ्यायचं आहे. आता pik vima दोन हजार चोवीस संदर्भात अगदी अगदी थोडक्यात माहिती पाहूया. काही दिवसापूर्वी जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी माहिती दिलेली होती की दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे, ज्या शेतकऱ्यांना आलेला नव्हता त्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार आठ दिवसामध्ये. आता पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत तरी पीक विम्यासंदर्भात कुठलाच निर्णय, कुठलीच ऑफिशियल अपडेट पुन्हा जाहीर झालेली नाही. आता नेमका कधी हा पीक विमा जमा होणार, शेतकऱ्यांना कधी हे पैसे मिळणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर सरकारने लवकरात लवकर देण्याची गरज आहे. आता पहा, या व्हिडिओमध्ये चौदा ऑगस्ट ही महत्त्वाची तारीख आहे, लक्षात घ्यायची आहे ही तारीख कशासाठी तर पीक विमा भरण्यासाठी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरायचा आहे तुम्हाला. शेतकऱ्यांना पीक विमा भरल्याच्या नंतर नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून दिली जाते, त्यामुळे कृपया पीक विमा भरून घ्या. नवीन योजना लागू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला पीक विमा आता दोन हजार पंचवीसचा मिळणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला अगोदर नोंदणी करायची आहे, पीक विमा भरायचा आहे, तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. पीक म्हणजेच पीक विमा तुम्हाला मिळणार आहे.